रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. समतेच्या वारीत चालताना आता आपल्याला पांडुरंग सान्निध्यात आल्याचा भास व्हायला लागलेला आहे. हा पांडुरंग कोण आहे? तर तो पांडुरंग माणूस आहे आणि त्याची पूजा, त्याची भक्ती, त्याच्या मनाला आनंद देणारी गोष्ट म्हणजे वारी सेवा आहे. अशी समतेची वारी चालणारा एक महापुरुष आपल्या राज्यात मागच्या शतकात होऊन गेला. त्याचं नाव समतानंद अनंत हरी गद्रे. यांचा कालखंड 1869 ते 1967 म्हणजे जवळजवळ 98 वर्षाचं आयुष्य लाभलेला हा महापुरुष बहुआयामी होता. टिळकांचे निश्चिम भक्त असणारे गद्रे टिळकांचे जिथे जिथे कार्यक्रम असत तिथे तिथे पोहोचत आणि टिळकांनी मांडलेले विचार समाजात घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत. टिळकांच्या निधनानंतर त्यांनी मौज नावाच्या साप्ताहिकाचं संपादक म्हणून काम केलं. त्याचबरोबर पुढच्या काळात त्यांनी निर्भीड नावाचं साप्ताहिक सुरू केलं. संपादक आणि मालक असं त्यांचं त्यातलं स्वरूप होतं. 1935 ते 1940 या कालखंडात अनंत हरी गद्रे यांनी एक अभिनव प्रयोग महाराष्ट्रात केला आणि अस्पृश्यता निवारणासाठी जे प्रयोग झाले त्यातला उच्च कोटीचा प्रयोग होता असं आपण म्हणू शकतो. त्यांनी झुणका भाकरीचा सत्यनारायण असा एक संकल्पना मांडली. आपण सत्यनारायणाची जशी पूजा घालतो तशीच पूजा घालायची, पण या सत्यनारायणाचा प्रसाद म्हणून झुणका भाकर वाटायचं. पण त्याच्याही पुढचा जो प्रयोग होता तो असा होता, या सार्वजनिक सत्यनारायणातून म्हणजे सार्वजनिक स्वरूपाचं सार्वजनिक ठिकाणी हा झुणका भाकरीचा सत्यनारायण आयोजित केला जायचा. त्याची पूजा करण्यासाठी दलित समूहातल्या दाम्पत्याला पूजा करण्यासाठी हे अनंत हरी गद्रे पाचारण करत असत, त्यांच्या हातून ती पूजा करून घेत असत आणि त्याच्यानंतर जे दाम्पत्य या पूजेला बसलेलं आहे त्यांची पाद्यपूजा करून ते तीर्थ स्वतः प्राशन करत असत. हा क्रांतिकारी प्रयोग याच्यासाठी की अस्पृश्यता हा मानवी मनाचा भाव आहे, तिथे त्याचा जन्म होतो. ते मानवी मन स्वच्छ करायचं असेल तर अशा पद्धतीचेच प्रयोग केले तर मन स्वच्छ होईल आणि त्याच्यातून समता प्रस्थापित होईल असं त्यांचं म्हणणं होतं. 1935 ते 40 या काळात त्यांनी महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी हे झुणका भाकरीचे सत्यनारायण आणि झुणका भाकरीचा प्रसाद अनेक ठिकाणी वाटला. संत सेवायोगी गाडगेबाबांनी अनंत हरी गद्रेंच्या या उपक्रमाची पाठराखण केली. ते जिथे जिथे असा सत्यनारायण आयोजित करत गाडगेबाबा तिथे तिथे जात आणि आपलं समतेचं कीर्तन करत. समाज प्रबोधन करणं आणि त्याला प्रत्यक्ष कृतीची जोड देणं, विचार मांडणं तुलनेनं सोपं असतं, कृती अवघड असते. ती कृती समतानंद अनंत हरी गद्रे यांनी आपल्या जीवनातून मांडली. समतेची वाट चालताना मन स्वच्छ केलं पाहिजे, गंगेसारखं निर्मळ केलं पाहिजे, पवित्र केलं पाहिजे, हा भाव त्यांनी या झुणका भाकर सत्यनारायणाच्या माध्यमातून समाजात रुजवला. त्यांच्या या कार्यामुळेच कुर्तकोटी शंकराचार्यांनी त्यांना समतानंद ही पदवी दिली. ही पदवी एखाद्या कार्याला दिलेली पोचपावती आहे असं आपण म्हटलं पाहिजे. पण ही पोचपावती मिळण्यासाठी त्यांनी कार्य केलेलं नव्हतं. त्यांचं मन असं होतं की हिंदू समाजाला जे अस्पृश्यतेचं ग्रहण लागलेलं आहे ते दूर व्हावं आणि सगळा हिंदू समाज एक व्हावा, एकात्म व्हावा, ही माझ्या मनाची तळमळ आहे अशी त्यांची भूमिका होती. आणि ह्या तळमळीतूनच त्यांनी जागोजागी झुणका भाकरीचे सत्यनारायण आयोजित केले. समतानंद अनंत हरी गद्रे पत्रकार होते, संपादक होते, त्यांचं लेखनही प्रकाशित आहे. पण एका विचाराच्या क्षेत्रात काम करणारा माणूस ज्याच्यातून समाजाचं प्रबोधन होतं तोच माणूस जेव्हा कृतीच्या क्षेत्रात, सेवेच्या क्षेत्रात येतो तेव्हा तितकाच प्रभावीपणे, तितकाच समरस होऊन, तितकाच तन्मयतेने काम करतो. याचं उदाहरण समतानंद अनंत हरी गद्रे यांनी आपल्या जीवनातून मांडलेलं आहे. ही समतेची वारी चालताना, समरसतेची वारी चालताना असे असंख्य महापुरुष छोट्या मोठ्या कामातून आपल्या आसपासच्या परिसराला उजागर करत असतात. दीपस्तंभासारखे ते उभे असतात. त्या दीपस्तंभांचं स्मरण करणं आणि त्यांचा आदर्श आपल्या व्यवहारात आणून आपला समाज अधिक समृद्ध करणं, समरस करणं, समतायुक्त करणं ही आपली जबाबदारी आहे. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.